सारंग हॉटेलमध्ये डेकोरेशन करून आम्ही निघालो संत तुकाराम महाराजांच्या मंदिराकडे. चालतच मंदिराकडे गेलो because की पावसामुळे बाईक काय आणली नव्हती. कमानीतून जसं आतमध्ये गेलो तिथं सुरेख अशी बाप्पाची मूर्ती होती. देहूचा चिंतामणी त्याचं नाव होतं. मन बघून खरंच खूप. मंदिराच्या मेन रोडमधनं आत गेलो तर बघतोय फारशी काही गर्दी नव्हती. सो मनासारखं दर्शन झालं. मी पहिल्यांदा मंदिरात आलो. देहूमध्ये खूप वेळा आलो, पण देहूच्या मंदिरामध्ये हे फर्स्ट टाईम येणं आहे माझं. त्यामुळं दर्शनही चांगलं झालं आणि पटकन झालं. मंदिर फिरता फिरता मला एक तिथं अशी गोष्ट दिसली की संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने तो अभंग लिहिला होता. ते बघून खरंच निशब्द झालो की हे बघायला भेटेल मला म्हणून. आज मंदिर फिरून झालं आणि एक ठिकाणी शांत असं बसलो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.